शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, मे महिना अखेर 31 मे. जाणून घेऊ दुपारनंतरच्या या ताज्या व्हिडिओमध्ये खास करून आज आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव, तसेच याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊन तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुद्धा ताजी बातमी आलेली आहे. तर या दोन्ही बातम्याचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुमच्या सर्वांचे धन्यवाद, वर्षभर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कापसाचे भाव बघितल्याबद्दल. चला मित्रांनो, एकदा तुरीची बातमी बघा तुम्ही. तुरीच्या बियाणा दरांना यंदा फोडणी, सर्वच कंपन्यांकडून दरवाढ, राज्यात 10 लाख हेक्टर क्षेत्र. अकोला. गेले काही महिने तुरीला चांगला दर मिळत आहे. यामुळे हंगामात तुरीचे लागवड क्षेत्र सर्वच भागात वाढण्याचे चिन्ह आहे. उत्पादक कंपन्यांनी ही संधी मानत यंदा बियाण्याच्या दरांना चांगलीच फोडणी दिली आहे. एका नामांकित कंपनीचे बियाणे किलोमागे तब्बल 80 रुपयापेक्षा अधिक वाढवण्यात आले आहे. याचा फटका शेतकऱ्यांना बसणार आहे. राज्यात सुमारे 10 लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर तुरीची लागवड होत असते. खरीप हंगामात संपूर्ण राज्यातच तुरीची लागवड केली जाते. त्यातही विदर्भ, मराठवाडा भागात सोयाबीन पिकात आंतरपीक म्हणून बहुतांश शेतकरी तुरीची लागवड करीत असतात. खरीपातील इतर पिकांच्या तुलनेत तुरीला सध्या चांगला दर मिळत आहे. सद्यस्थितीला तूर सरासरी 10,000 रुपये विकत आहे. किमान 8,000पासून विक्रीला सुरुवात होऊन कमाल 12,500पर्यंत दर सध्या टिकून आहे. तुरीला दर मिळतोय, पण उत्पादनाचं काय, असा प्रश्न शेतकरी वर्गाकडून सद्यस्थितीला होताना दिसत आहे. चला मित्रांनो, वळूया मित्रांनो कापूस भावाकडे. मित्रांनो, सर्वच पिकाचे अमरावतीचे एकदा भाव बघू. ज्वारी 1800 ते 1925, गहू 2450 ते 2800, तूर 11,500 ते 12,154, मूग 7,000पासून 7,500, उडीद 7,000पासून 7,350, चना 6,300पासून 6,600, सोयाबीन 4,350पासून 4,450, भुईमूग 5,500पासून 6,500, तीळ 11,000पासून 12,100, कापूस 6,600पासून 7,300 रुपये. मित्रांनो, मानवतची पहिली पावती आजची 7,310 रुपयाची, दुसरी पावती 7,070 रुपयाची मानवतची दिसत आहे. तिसरी पावती दोन काटे, एक 7,255, दुसरा 7,000. चौथी पावती 7,320ची पावती स्क्रीनवर आहे. पुढची पावती 7,070 रुपये एका शेतकऱ्याला आज मानवतला भाव मिळाला. पुढील पावती 7,255, 7,000 रुपयाची. पुढची एक पावती 7,320 रुपयाची. इतर बाजार समितीचा पटकन आढावा. यावल 7,130 रुपयापर्यंत कापूस जाताना दिसत आहे. काटोल 13 क्विंटल आवक होऊन 7,150. त्यानंतर मनवत 2,500 क्विंटल आवक होऊन 7,340. त्यानंतर उमरेड 25 क्विंटल आवक होऊन 7,450. त्यानंतर सावनेर 1,200 क्विंटल आवक होऊन 7,100 रुपये. त्यानंतर अमरावती 70 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7,300 रुपये चालू आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत.